नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शामगाव इथं आहे आणि शामगावचे आपले आले करणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या आपण शेतामध्ये आहोत. तर इथं त्यांनी बायोरिच अल्ट्रासीचा वापर केला आहे. पहिल्या वेळी फक्त त्यांनी एक डोस दिला होता आणि त्यानंतर आमची भेट झाली आणि त्याच्यानंतर ह्यांनी बायोरिच अल्ट्रासी चालू केलं आहे. तर त्यांच्याच शब्दात आपण ऐकून घेऊ की त्यांनी काय केलं आणि त्याचे काय रिझल्ट त्यांना काय वाटतात. आणि शेजारी जे आहेत आमचे मित्र त्यांनी पण केले, पण त्यांनी केमिकलमध्ये केलं आहे. त्यांचा खर्च, यांचा खर्च आणि त्यांच्या पिकामध्ये काय फरक आहे आणि आपल्यात काय फरक आहे हे जरा ते सांगतील, ते थोडं शांतपणे ऐकून घ्या. बोला सर.
नमस्कार, मी सुरेश शामराव पोळ, मुक्कामपोस्ट शामगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील शेतकरी असून अद्रक पीक ही मी गेल्या दोन वर्षापासून करत आहे. अद्रक पिकाला रासायनिक अ, मध्ये भरपूर खर्च येतो. तर एक महिना लागण केल्या लागण करतेवेळी याला चार हजार बेसल डोस दिलेला आहे. त्याच्यानंतर आमची ओळख झाल्यानंतर, कंपनीची साहेबांची ओळख झाल्यानंतर, फोनचे कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तेव्हापासून अल्ट्रासी आणि बायोरिचवरतीच हा प्लॉट आला आतापर्यंत आलेला आहे. फक्त ट्रीटमेंट चालू करून दोन महिने झालेत, ला आलेल्या प्लॉटला तीन महिने झालेत लागण करून. आतापर्यंत चा एक एक हजार लिटर बायोरिच दिलेला आहे आणि तीनच लिटर अ, खालून अल्ट्रासी दिलेला आहे आणि वरून एक लिटर फ फवारणी केलेली आहे. तरी रासायनिक म- रासायनिक म्हणजे आतापर्यंत फक्त मला चार हजार रुपयाच्या प्लॉटला दोन महिन्याचा खर्च झालेला आहे, तीन महिन्यात खर्च झालेला आहे. दोन दोन भरी झालेत, पण दोन्ही भरीला मी काय रासायनिक बेसल डोस टाकलेला नाही. फक्त स्टार्ट लागण करताना बेसल डोस टाकलेला आहे चार हजाराचा फक्त. तरी आता पिकाची उत्तम स्थिती चांगली आहे. आम्ही तिथे कंद उपटूनही बघितला, कांदा कांदाची ग्रोथ वगैरे चा चांगली आहे.
नाही, आणि एक ह्याच्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, तर हे जे आपणाला महत्त्वाचं जमीन घट्ट ज्या झाल्यात तुमच्या, त्याच्यामुळे जो प्रॉब्लेम आहे तो ह्याच्यात सॉल्व्ह झाला.
हा हा
तुम्ही जे उठून बघितलं त्याच्यामध्ये काय फरक दिसला?
त्याच्यामध्ये मुळ्या मुळ्यांची संख्या भरपूर द- दिसली आणि जमीन अ, एकदम अशी भुसभुशीत झालेली आहे आणि तणाचं प्रमाण म्हणजे एकदम कमी झालेलं आहे.
हम्म. तण अगोदर जास्त होतं का?
आ, रासायनिकमध्ये तण भरपूर येतं. आतापर्यंत याला दोन बांगलणे झाले.
हम्म.
दोन बांगलणे म्हणजे म- आता ती परवाच बांगलन झाले, पंधरा फक्त आठ बायकामध्ये बांगलन झालेले आहे अर्ध्या एकराचे आणि त्याच्या आधी पण आठ बायकामध्ये अर्ध्या एकर बांगलन झालेले.
हम्म, हम्म. म्हणजे अर्धा एकरला फक्त आठ बायका लागल्या, म्हणजे एक दोनशे रुपये हजेरी किती आहे?
आठ बायका, एका वेळी आठ बायका लागलेल्या आहे. अडीचशे रुपये हजार आहे.
अडीचशे आहे, म्हणजे पंचवीस आठ दोनशे, दोन हजार रुपये एका खुरपणीला, असे फक्त दोन खुरपण्या केलेले आहेत.
बाकी काय केलं नाही, एकदम चकाचक तुम्हाला प्लॉट दिसतोय. फक्त हे काय आहेत, पहिल्यांदा नवीन सुरुवात केली आहे. हे जर स्टार्टपासून असतं तर अनेक आपणाला हा प्लॉट चांगला उठून दिसला असता. तर माझं म्हणणं की आता हे दरवर्षी लाख दीड लाख रुपये खर्च करतात आणि मग उत्पन्न किती येतं ह्याचा पण थोडा विचार करा. गेल्या वर्षी समजा तुम्ही केलं असेल, कितीचं उत्पन्न झालं होतं?
हो, गेल्या वर्षी गे- गेले तर गेल्या वर्षी आपण एकच गाडी अर्धा एकर होतं, उत्पन्न आपलं जेवढं झालं तेवढं खर्चही झाला होता, म्हणजे आपलं हा तेवढा खर्च झाला, म्हणजे आता आपल्याला काय भेटलंही नाही.
हां, म्हणजे जेवढं उत्पन्न आलं तेवढाच खर्च झाला. हां, तर आता महत्त्वाचं आपण करतो कशासाठी, काय तर मिळवण्यासाठी करतो. आणि ह्याच्यात जर काहीच राहत नसेल, म्हणजे उत्पन्नच राहत नसेल, उत्पादन वेगळं, पण उत्पादनामधून जर खर्च वजा केला तर जे राहील ना ते उत्पन्न असेल, आणि उत्पन्नच काय येत नसेल तर आपण करण्यामध्ये काय अर्थ नाही एवढं राबून. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होईल तर एकदम खर्च कमी येईल, आणि खर्च कमी आल्यामुळं तुमचा उत्पादन खर्च जो आहे तो फार कमी होईल, आणि उत्पादन खर्च कमी झाला की उत्पन्न वाढेल. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो की तुमच्या कंदाचं जे वजन आहे ना ते तीस टक्क्यांनी वाढेल, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, ह्यानंच वाळवी जाते, ह्यानंच हुमणी जाते, ह्यानंच तांबडी मुंगी जाते. आता तुम्ही मला सांगा, दोन महिने वापरताय, कुठं तांबडी मुंगी राहिल्या का?
तांबडी मुंगी आहे पण प्रमाण कमी झालं. पहिल्या बांगणीला जे होतं ते आता म्हणजे
किती होतं आता कुठं दिसतंय का सांगा मला?
आता सत्तर ऐंशी टक्के कमी झाले या बांगणीला. पहिल्या बांगणीला बायका थोडं अंतर गेले की मुंगी मुंगी म्हणायचे, मुंगी आहे म्हणायचे सारखं चावायचे.
हा, मुंगी असायचं, हा चावायचे त्यांना, तांबडी मुंगी होती.
आणि
ह्याच्यात बघा हुमणी पण जाते आणि वाळवी पण जाते. आता वाळवी दिसते का तुम्हाला कुठं?
नाही, वाळवी नाही आता दिसत.
तर काय करायला लागत नाही ह्याच्यामध्ये, एकदम सोपी साधी पद्धत आहे. इथं जर बघितला तुम्ही तर तुम्हाला असं दिसेल की हे जी ग्रोथ एकदम चांगली झालेली आहे. लक्षात आलं का? आता काही ठिकाणी थोडे स्पॉट आहेत, थोडा करपा आहे ह्याच्यामध्ये, पण तो कसा अगोदर आपण थोडं केमिकल वापरलंय एका वेळी, तर आता इथनं पुढं आम्ही ह्यांना काही केमिकल वापरायचं नाही असं सांगणार आहे. दुसरी गोष्ट आता बघा, इथं मिरची आहे, तर ही मिरचीला सुद्धा कुठं बोकड्या वगैरे तुम्हाला दिसत नाही, पानं एकदम क्लिअर दिसतात ह्याच्यामध्ये लावून सुद्धा, नाही तर तुम्हाला बोकड्या भयंकर दिसला असता. लक्षात आलं का? एकदम सोपी साधी पद्धत आहे. तुम्हाला आणखीन काय वाटतं ह्याच्यामध्ये? अजून उत्पादन वाढल, चांगलं येईल नाही येईल, काय वाटतं?
आणखीन एक नाही नाही आताच्या ग्रोथ ह्याच्यावरनं तरी वाटतंय चांगलं येईल. आणि एक सांगायचं राहिलं, ह्याच्यामध्ये पहिली पण कोथमीर टोकली होती, त्या कोथमीरचे सहा हजार उत्पन्न झालं, पण कोथमीर जेवढी क्वालिटीची होती बाजारात गेले की कोथमीर एकदम पहिल्यांदा आपल्याकडनं कोथमीर घ्यायची, म्हणजे काळोखी आणि ते सुगंध, देशी कोथमीर टोकली होती ना.
हा, घ्यायचे, बरोबर. आता सुद्धा बघा तुम्ही ही कोथिंबीर केलेली आहे, बरोबर? ह्याला लावून किती दिवस झाले?
झाला तर बारा बारा तेरा दिवस झाले का, सव्वीस तारखेला लावलेले, आज नऊ तारीख.
बारा तेरा. आता उगून उगून आता हे किती आले बघा, ती बारा तेरा दिवसाची हे आहे कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर एवढी उगून आली, नाहीतर बारा चौदा दिवस लागतात उगवायला नुसतं. हे उगवून आता तुमचं बघा बोटभर आले.
तर ही खरोखर फॅक्ट आहे, लक्षात आलं का? आणि सोपी पद्धत आहे एकदम, ह्याच्यात काय अवघड आहे असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी उगवून आले, एकसारखं उगवलेलं दिसतंय. तुम्ही जर बघितलं ओळीने, कोथिंबीर एकसारखी उगवलेली आहे.
ना कोथिंबीर एकसारखं उगवलं, म्हणजे गॅप नाही, डाल वगैरे असं गॅप पडलेलं.
हा हा आणि ही खरोखर आहे. हे ह्याचा तुम्ही साहेब वास घेऊन बघा.
नाही, तरी गावरान वाण असल्यामुळं त्याला वास पण येणार, सुगंध आहे, देशी सुगंध आहे.
हम्म हा तर आता शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर त्यांचे शेजारी जे रासायनिक मध्ये करतात, तुम्ही जरा पुढे या ना.
जे- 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 जे बोल.
हा टाकत असतो नुसतं.
तुमच्या ह्याच्यामुळे थोडं त्यातनं हे.
हा तर आता तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव गणेश सदाशिव पोळ, राहणार शामगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हा
तर माझ्यातूनच बियाणं आहे हे वरचं प्लॉटमधलं.
हा
ह्यांचं आणि माझं बियाणं एकच आहे, माझ्यातूनच ह्यांनी आणलं होतं.
हा
माझा टोटली रासायनिकवर आहे आणि ह्यांचा एक महिना होता, पण नंतर ऑर्गॅनिकवर त्यांनी जोर दिलेला, शिफ्ट झालेत.
हम्म हम्म शिफ्ट झाला.
तर माझा प्लॉट एवढा करप्यानं वगैरे खाल्लेला आहे ना, आता एवढी सुद्धा उरत नाही माझ्या प्लॉट एवढा.
हम्म बर, आणि खर्च किती आलाय त्याला?
माझा खर्च आतापर्यंत एक तीस पस्तीस हजार रुपयाच्या आसपास गेलेला आहे अर्ध्या एकराला.
हा म्हणजे शेतकऱ्यांना लक्षात ठेवा की बाबा हे रासायनिक केलं आहे, ह्यांच्यातलंच बियाणं आहे, ह्यांच्यातलंच बियाणं आहे, पण त्यांचा जो प्लॉट आहे तेवढा ह्या प्रकारचा नाही आहे.
प्लॉटला बघायची पण इच्छा नाही.
हा तर त्यांना ते प्लॉटमध्ये जायला नको वाटायला लागले. तर ही खरोखर फॅक्ट आहे, लक्षात. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये या, आलं लावा, हळद लावा, काही पण लावा, पण तो ऑर्गॅनिकमध्ये या, तुमचं उत्पन्न चांगलं येईल.
नाही नाही, शंभर टक्के खरं आहे.
उत्पादन करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण ते दुसऱ्यासाठी करता. बरं, दुसऱ्याला आपण खायला चांगलं देणार आहे आणि यातनं महत्त्वाचं आहे. लक्षात आलं का? आपण एवढं केमिकलचं देऊन शेतकऱ्याची काय पर लोकांची परिस्थिती काय होते ह्याचा पण विचार करा. तुम्ही पैसे घेऊन त्यांच्याकडनं त्यांना माल देताय, त्यावेळी तो माल चांगला असावा, क्वालिटी असावा, हे पण नेहमी लक्षात ठेवणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे. आणि तुम्ही त्यांचं चांगलं चिंतलं तर तुमचं निश्चित चांगलं होणार आहे, कारण तुम्हाला बरोबर योग्य वेळी दर मिळणार आहे. तर मला वाटतं इथंपर्यंत आपणाला बाद झालं. काय कोणाच्या शंका वगैरे असला तर तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. नमस्कार.
नमस्कार.